हेलो हेलो हाँ क्या बोल रहे हो तुम फिर तुम आ, क्या करना है बोलो तो क्या करना है, नहीं तुम्हारी नौटंकी तो देखो बंद नहीं हो रही है तुम चाहते हो ना मैं तुम्हें छोड़ आई एम रेडी फॉर देट तुम एक काम करो मेरे को भी तुम्हारे जैसे को पालने की कोई शौक नहीं है तुम, मैं तुम्हारे पैरों के नीचे तक रहने के लिए तैयार थी कल तक पर मुझे मालूम है कि तुम मेरे पैर का नाखून का मेरा है ठीक है तुम सुबह का प्रेस कॉन्फ्रेंस लो तुम बोल दो कि 1997 से मैं तुम्हारी बीवी हूँ शिव शिवानी तुम्हारे बच्चे हैं मैं तुम्हें छोड़ दूंगी हम्म कल प्रेस कॉन्फ्रेंस लेके इतना बोल दो तुम हम्म मंत्रालय पे और शिव शिवानी को परली ले जाके रखो तुम तुम्हारी माँ के साथ में हैं तो, बच्चे मेरे में है तो है नहीं, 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 तुम्हारी कस्टडी के साथ नौकर के हैं और पहले चौधरी पहले ही चौधरी एक औरत का बलात्कार कर चुका है तुम्हारे बंगले में चौधरी जो काम वाला था तुम्हारा खाना बनाने वाला जिसको तुमने निकाला तुमने खुद ने बताया था अपने मुझे कौन चौधरी चौधरी जो खाना बनाता था पहले तुम्हारे घर में बंगले पे किसके तो साथ कब तो बलात्कार किया उसने वो नागपुर में करा था ना उसने किसी के साथ कुछ तो नहीं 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 अच्छा चलो ठीक है जो भी है बोलो अभी तुम आगे बोलो क्या आगे क्या बोलना है आगे क्या बोलना है मतलब ही कॉल रेकॉर्डिंग मंडळी तुम्ही ऐकली आहे करुणा मुंडे यांची ही कॉल रेकॉर्डिंग आहे असं सांगितलं जात आहे सर्वप्रथम आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही आहोत करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये झालेला हा संवाद आहे असं सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या ऑडिओ क्लिपमधनं सांगितलं जातं तर मंडळी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांनी अभूतपूर्व असं यश मिळवलेलं आहे प्रचंड बहुमताने ते विजयी झालेले आहे तेव्हा शरद पवारांचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचा दारुण असा पराभव या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांनी केलेला आहे आणि याच परळी विधानसभा मतदारसंघामधनं करुणा मुंडे यांनी आपली उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला होता परंतु त्यांनी तो अर्ज मागे घ्यायला त्यांच्यावरती प्रेशर करण्यात आलं किंवा त्यांचा अर्ज परळी विधानसभा मतदारसंघामधनं हा बाद करण्यात आला त्यामध्ये त्रुटी काढण्यात आल्या आणि हे सगळं कारस्थान माझ्या विरोधात करण्यात आलेलं आहे असा आरोप त्यांनी या निमित्ताने केलेला होता आता परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जी लढत झाली ती लढत धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख यांच्यामध्ये झाली या लढतीमध्ये धनंजय मुंडे यांनी प्रचंड बहुमताने विजयाची नोंद केली आणि त्यानंतर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची जी आपत्ती आहे त्यापैकी त्या त्यांची जी मुलगी आहे त्या मुलीचे फोटोज हे काही दिवसांपूर्वी म्हणजेच निकालाच्या दिवशी संध्याकाळी हे व्हायरल झालं आहे आणि या व्हायरल फोटोच्या नंतर ही कॉल रेकॉर्डिंग असावी असा अंदाज हा वर्तवला जातो सोशल आहे सोशल मीडियाच्या काही कमेंट्समधनं आणि काही पोस्टमधनं तर करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना केलेली ही कॉल रेकॉर्डिंग कधीची आहे किंवा या कॉल रेकॉर्डिंगमध्ये झालेली गोष्टी ह्या धनंजय मुंडे यांच्यासोबतच्याच आहेत का किंवा इतर कुणाच्यासोबतच्या आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बघत रहा मराठी एक्सप्रेस धन्यवाद